ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून जय भवानी नगर या ठिकाणी अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. नगर शहर झपाट्यानं विस्तारल्याने ahmednagar महानगरपालिका झाली. मात्र अनेक नव्या वसाहतीत रस्ते, ड्रेनेज लाईन, लाईट यांसारख्या मूलभूत सुविधांची नागरिक प्रतीक्षा करत होते. तपोवन हडको ही देखील अशीच वसाहत असून मतदारसंघातील शेवटचं टोक आहे. मात्र आमदार संग्राम जगताप आणि माझ्या पाठपुराव्याने अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, ड्रेनेज लाईन, लाईट यांसारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. या परिश्रमाला तपोवन हडकोतील नागरिकांनी धन्यवाद देत दाद दिली. या वस्तीतील नागरिकांच्या बोलण्यातून विकासावर विश्वास जुना आणि येत्या विधानसभेत आमदार संग्राम जगताप पुन्हा अशा आशयाच्या प्रतिक्रिया नागरिक देत होते. गेली अनेक वर्ष हा भाग विकासापासून वंचित होता. या भागातील नागरिकांशी चर्चा झाल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून कचरा डेपो हटवण्याचं काम केलं. त्याचबरोबर या भागाचा पाणी प्रश्न मार्गी लावला. या वसाहतीत सर्वसामान्य नागरिक राहत असून त्यांचे प्रश्न सोडवित असतात. सकाळपासून ते मध्यरात्री झोपेपर्यंत जनतेच्या सुखदुःखात सामील होण्याचं काम केलं जात असून हाच जनतेला पर्याय आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केलं. ahmednagar शहरातील तपोवन हडको भागातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईन कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका दीपाली बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीना चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारसकर, सतीश ढवण, विलास ढवण, किसन कसबे, हिरमण पोपरे, तुकाराम बोरुडे, संध्या मेढे, बाळासाहेब खकाळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तपोवन रोडची ओळख आता विकसित उपनगर म्हणून झाली आहे. पुढील वीस वर्षाचं नियोजन केलं असून दर्जेदार विकासाची कामं मार्गी लागतायत. ahmednagar शहरात सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळे पुणे मुंबईमधील बांधकाम व्यावसायिक नगर शहरात येऊन नवनवीन प्रोजेक्ट उभे करतायत. काही लोक राजकारणासाठी खोटे आरोप करतात, त्यांच्याकडे मनोरंजन म्हणून पाहावं. लोकशाहीत कोणालाही उभं राहण्याचा अधिकार आहे, मात्र ते तुमच्याकडे काल्पनिक स्टोरी तयार करून येतील तेव्हा त्यांना विचारा, तुम्ही पाच वर्ष कुठे होता? कोविडच्या महाभयंकर संकट काळात मी तुमच्यासोबत उभा राहिलोय, कधीही प्रसिद्धी दिली नाही. त्या काळात माझ्या हातून चांगलं काम घडल्यामुळे मी समाधानी आहे, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. तर यावेळी माजी नगरसेविका दीपाली बारसकर, मीना चव्हाण, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, बाळासाहेब बारसकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
हा सभामंडपाचा प्रस्ताव देखील दिलेला इथं या इथं सभामंडप बांधण्याकरता, तर त्याचा देखील आपल्या येत्या काही काळामध्ये त्या निवडणुकीच्या अगोदर जर मंजूर झालं, आचारसंहिता लागण्याच्या अगोदर, तर आपण भूमिपूजन करू. पण नाही झालं तर ज्या दिवशी मंजूर होईल त्या दिवशी तुम्हाला सांगतो, म्हणजे निवडणुकीच्या मागं पुढं हे मंजूर होऊन आपण लवकर भूमिपूजन करणार आहोत. तुम्ही त्याची काळजी करू नका. कामाच्या बाबतीमध्ये आम्ही सगळे कधीही फोन लावा, कधी संपर्क करला तर आम्ही लोक सगळे हजर आहोत. कधी त्याच्यामध्ये मागं पुढं होणार नाही. या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आपल्याला खरं तर सगळे चांगल्या विचाराचे लोक, काम करणारे लोक जर निवडून दिले तर आज हे कामाची प्रगती आपल्याला पाहायला मिळेल. आता नगरसेवक असो, आमदार असो, कशा करता असते, कामं करतच असते, दुसरं काही नसतं. काही काही लोक येतात, आता निवडणूक लागल्या म्हणजे येणारच आहेत, येतच असतात. ते काय लोकशाही आहे शेवटी. त्या लोकशाहीमध्ये आपण म्हणू शकत नाही की कोण उभा राहायचं आणि कोण, आता काय कोणी भरू शकतं. भारत देशात जर लोकसभेला उभा राहायचं असेल तर देशात कुठेही फॉर्म भरता येतो. खासदार लढायची असली तर, आमदार लढायची असली तर maharashtra त तुम्ही इथून सुद्धा मुंबईत फॉर्म भरू शकता, तर काही अडचण नसते. फक्त सूचना अनुमोदक त्या मतदार यादीचा लागतो, एवढंच अडचण. त्यामुळे इथं लोकशाही बी लोक आता उभं राहणारच आहेत. पण तुम्हाला सांगतो की कामाच्या बाबतीमध्ये कोविड सारखं संकट आलं, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये या लोकांना विचारलं पाहिजे, तू कुठल्या भागात राहतो, तू तिथं काय काम केलं, कोविड होतं, जरा तुझे जरा चार दोन माणसं दाखव जरा, कोणत्या मदतीला तू गेलता, कुठं गेला, काय गेला. तुम्हाला सांगतो ही लोक काहीच सांगू शकणार नाही. ते फक्त आपला काहीतरी खोटा अजेंडा घेऊन येतील, काहीतरी खोटी. जसं आपण चित्रपटामध्ये मी अनेक वेळा सांगत असतो की चित्रपट चालू होण्याच्या अगोदर काय येत असतं, एक काही असे नावं येतात, कुणी बनवला, काय बनवलं, नाही का. आता ह्या चित्रपटामध्ये नावं नाहीत, पण त्या चित्रपट दाखवण्याच्या अगोदर काय नाव येतं की ह्या चित्रपटामध्ये जे काही आम्ही सगळं पिक्चर दाखवणार आहे हा काल्पनिक आहे आणि ह्याच्यामधले पात्र देखील खरे आहेत, पण ती स्टोरी काल्पनिक आहे. तुम्हाला सांगतो हे सगळे काल्पनिक पात्र उभा करतात, एक स्टोरी सांगतात आणि स्टोरी सांगून त्यांच्या कल्पना ते तुम्हाला सांगतात. पण आता नगर आता तेवढे लोक हुशार झालेत, आता ते काल्पनिक चित्रपट लोक आता परत विश्वास ठेवत नाही, कारण चित्रपट संपला आपण घरी होतो, कारण उद्या परत आपलं काम आपल्याला करावं लागतं. तर काल्पनिक विश्वात हे जगणं हे काय तेवढं सोपं नसतं. काल्पनिक विश्वात आपण जगू शकत नाही, तो फक्त विचार असतो. पण तो विचार तुम्हाला सांगतो बोटाच्या मतातून कधी बाहेर द्यायचा नसतो, ते तेवढा मजा म्हणून पाहायचा असतो.
गावी होतो, पण त्यांनी असा दृढ निश्चय केला की तुम्ही कुठे जरी असले तरी आज तुम्हाला भेटायचंय. मी सुद्धा बाहेरून आल्यानंतर प्रथमतः तुमची मीटिंग झाली, मला वाटतं अकरा बारा एक काहीतरी टायमिंग रात्रीचा झालता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी आमदार साहेबांना विनंती केली की आम्हाला ह्या भागासाठी तुम्ही तातडीने निधी उपलब्ध करून द्या. तर त्यांनी कुठल्याही प्रकारचे समजा विचार न करता त्यांनी सांगितलं की फक्त ते लोक चे कामं झाले पाहिजे, जर ते रात्री तुमच्याकडे बारा बारा एक एक वाजेपर्यंत जर असतात तर त्या लोकांचे कामं झाले पाहिजे. तर मला नागरिकांना एक सांगायचा विषय असा आहे की तुम्ही आमच्याकडे एक दीड एक वर्षापूर्वी फक्त गेल्या दहा वर्षात एक वर्षापूर्वी काम मागितलं आणि हा एक वर्षाचा तुम्हाला रिझल्ट आहे. तर माझी या ठिकाणी नागरिकांना विनंती आहे की जसे आपल्या भागातील प्रश्न आहेत कचरा डेपो आहे, कचरा डेपोचा वास तुम्हाला येत होता का? येत होता ना. आता वास बंद झाला, चारशे बंद झाली, पण तो कचरा डेपो सुद्धा आपण त्यावेळेस हटवलाय. पाण्याचा जो प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपल्या भागाचा, यासाठी आपण अमृत वाहिनीची पाण्याची लाईन आहे ती सुद्धा बायपासनी जाणार होती, ती आमदार संग्राम भाई जगताप यांना प्रयत्न करून आयुक्तांशी चर्चा करून ती आपल्या वार्डातून टाकून घेतली, जेणेकरून त्याच्यावर कनेक्शन घेतल्यानंतर या भागाचा पाणी प्रश्न, येणाऱ्या नवीन लोकांचा पाणी प्रश्न हा कायमस्वरूपी मार्गी लागेल. त्याला पॅरलल परत आठ इंच लाईन टाकलेली आहे. के के मला वाटतं त्या कार्यक्रमाला होते तिथं, तर ती लाईन जी टाकलेली आठ इंची, तर ती सुद्धा आपल्या लोकांच्या पाण्याच्या साठी टाकलेली. आणि हे विकास कामं फक्त ह्या कालखंडातले आहेत.
प्रेशर आहे तिला.
म्हणजे तुम्ही आमच्यावर जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाचं हे प्रतीक आहे. तर माझं असं म्हणणं राहील की ह्या तपोवन परिसरातील जे तपोवनचा रस्ता आहे, आतले रस्ते आहेत. आता मागं मला वाटतं सर कोण म्हणलं इथं किंवा काहीतरी काम बाकी आहे. मी माझं लक्ष दुसरीकडे होतं, म्हणलं सगळ्या गल्ल्या तर झाल्यात, सगळे कामं तर झालेत, काम काय बाकी आहे? मग ते म्हणले, ह्यो- एवढा राहिलेला रोड, आता एवढा राहिलेला रोडला आमदार साहेब परत आलेले आहेत. <laughs> ते एवढे त्यांनी सगळं आपल्याला लिहिलं, पण थोडासा बी ते आता आपल्याला देतील. अशा ठिकाणी अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि मुळातच हा आपला भाग मला असं वाटतं की गेल्या किती वर्षापासून रस्ते ड्रेनेज नसतं ना अंदाजे?
म्हाडा झाल्यापासून.
म्हाडा झाल्यापासून म्हणजे किती वर्ष झाले? वीस बावीस वर्षानंतर तुमचं हे काम झाले, म्हणजे इतिहास या, म्हणजे इतकं मोठं काम, विकास काम हे पहिल्यांदा आपल्या भागात होतंय. आणि तुम्हाला आता असं मी सांगतो की लोकांच्या बंगल्या पुढे बी आम्ही सगळ्यांचं काम करतो, पण तुमच्या घरापुढं काम केल्यानंतर आम्हाला पुण्य आणि आनंद दोन्ही लाभन असे मला या ठिकाणी वाटतं. त्याचमुळे मी अजून पुढे जाऊन जसं इथं आता इथं थ्री डी लागले बघा, इथं भिस्तबाग महालाचा लागलेला आहे, त्या ठिकाणी मागं डॉन बॉस्को मंगल कार्यालयाचा लागलेला आहे. तर माझी बी इच्छा आहे की ह्या तपोवन हडकत सुद्धा सभा मंडप मंगल कार्यालय झालं पाहिजे, जेणेकरून हे जे आपले मध्यमवर्गीय गोरगरीब लोक आहेत यांना कुठं दुसरीकडे पैसे घालण्याची गरज किंवा छोटे मोठे वाढदिवस असेल, कुठले कार्यक्रम असतील बोरड पाटील हे साजरे करण्याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आला पाहिजे, अशी प्रकारची आमच्या सर्व नगरसेवकांची मानसिकता आहे. आणि मी हे सर्व कामं करत असताना आमदार संग्राम भाई जगताप यांची मोठी साथ या ठिकाणी आहे.
रस्ता भेटणार आहे. आज इथे माझ्या महिला भगिनी आहेत, बंधुभाऊ आहेत, तर सगळ्यांना सांगू इच्छिते की या तपोवन हडकोने खरंच पाच वर्ष खूप प्रेम दिलेलं आहे. अगदी घरातलं समजून पाच वर्ष इथे आलं, कधीही येऊ देत, इथे सगळे जमा होणार. या पाच वर्षामध्ये अगदी घरातली व्यक्ती असल्यासारखं सगळ्यांनी वागवलं, सगळ्यांनी प्रेम दिलं. या पाच वर्षाच्या कालामध्ये जो जो सन्मान तुम्ही दिला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानन. इथे आल्यावर कधी वाटलंच नाही की आपण दुसऱ्या कुठल्या भागात आहे, मी माझ्याच भागात आहे, मी माझ्या घराच्याच भागात आहे असं नेहमी वाटत गेलं. कारण हे होतं की तुमचं असलेलं प्रेम आणि तुम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम या पाच वर्षामध्ये महिला भगिनींनी चांगला असं नवरात्र उत्सव साजरा केला, तसेच आता मागच्या आठवड्यामध्ये आपल्या गणपती बाप्पा दहा दिवस इथे विराजमान होते, तोही कार्यक्रम छान प्रकारे झाला. म्हणजे एकत्र येऊन चांगले कार्यक्रम करणं हे तुमच्याकडून शिकावं. म्हणजे अगदी कुठल्याही वेळेला तुमच्या मंडळाला भेट द्यायला आलं की माझ्या महिला भगिनी अगदी उत्साही असतात, आहेत त्या स्थितीमध्ये येतात, आम्ही फोटोही काढतो. म्हणजे इतकं छान वाटतं की असं वाटतं कधी कधी सगळ्यांना सांगावं लागतं आलो या, पण ह्या भागात तसं होत नाही. म्हणजे जे प्रेम मिळतं ते खूप आहे आणि असंच प्रेम पुढच्या वेळी म्हणजे पुढेही तुमचं सगळ्यांचं असावं अशी मी सगळ्यांना विनंती करेन. मिळायचा पण तो कुठे टाकलाय तो लवकर आमच्या सुद्धा लक्ष द्यायचं नाही की अरे काम झालंय, पण इतकं कुठल्या तरी कोपऱ्यातलं काम झालं असायचं. परंतु आमदार भैयांनी आम्हाला नंतरच्या काळामध्ये खूप भरघोस असा निधी दिला या प्रभाग क्रमांक एक साठी आणि त्यामुळे प्रभाग क्रमांक एक मधील सगळी महत्वाची रस्ते, तसेच ड्रेनेजची लाईन, पिण्याची पाण्याची व्यवस्था हे सगळं व्यवस्थित आम्ही पूर्ण करू शकलो. आज ताईंनी सांगितलं की शोषखड्ड्याबद्दल की शोषखड्डा हा त्याचं काम करणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये ते शोषखड्ड्याचं व्यवस्थित काम आपल्याला करून देऊ की जेणेकरून तुम्हालाही कुठली भीती राहणार नाही. तसेच आम्ही ह्या जागेवर आपल्या या ओपन प्लेसवर एक सभा मंडपाचा विचार करत आहोत की हा कार्यक्रम जसा पावसात आपल्याला करावा लागला तर येणारे काही कार्यक्रम नक्कीच पावसात होणार नाही असंही मी तुम्हाला ग्वाही देते. आणि भैयांना आपण प्रस्तावही दिलेला आहे की आम्हाला या भागामध्ये आमच्या तपोवन हडकोमध्ये सभा मंडप पाहिजे, तर त्यामुळे सभा मंडपही लवकरात लवकर आपण त्याची प्रोसिजर करणार आहोत आणि सभा मंडपाचंही काम करणार आहोत. वडागळे आजींनी एक काम सुचवलं बसचं, तर बसचं आम्हीही खूप वेळा निवेदन दिलं, कारण आम्हालाही माहिती आहे इथल्या मुली महिला कामाला जातात, मुली शाळेत जातात, कॉलेजला जातात आणि रिक्षावाले पण इथपर्यंत येत नाहीत किंवा इथून रिक्षा भेटत नाही आणि भेटले तरी पैसे जास्त घेतात, हेही आम्हाला माहिती आहे. आम्ही वेळोवेळी म्हणजे आयुक्तांबरोबर पत्रव्यवहार केला, परंतु बसची संख्या असल्यामुळे त्यांनी प्रत्येक वेळेस कारणं सांगितली. पण आजी तुम्ही खरंच रस्ता म्हणजे रस्ता पाणी ते नेहमीच, पण आजींनी सगळ्यांचा विचार करून म्हणजे अगदी तपोवन साईडच्या जे हडकोपासून तर कसबे वस्ती, ढवण वस्ती या सगळ्यांचा विचार करून आजींनी प्रश्न मांडला. तर नक्कीच आम्ही बसची व्यवस्थाही आपण परत वाटलंच तर पालिकेमध्ये जाऊन आयुक्तांना तुमची बसची संख्या वाढेल तेव्हा वाढेल, परंतु एका बसची फेरी तरी आमच्याकडे करा असं निवेदन नक्कीच देऊ.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.